अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा कुबेर दैवतांसाठी समर्पित आहे. तसंच शुक्रवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी धनप्राप्ती होण्यासाठी, घरात चहूबाजूने धनाचा योग जुळून येण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी, जी धनसंपत्ती आहे त्यात स्थिरता आणण्यासाठी तुम्ही या दिवशी जे उपाय करता आणि ज्या सेवा करता ह्या सगळ्याच सेवा अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारचा जो उपाय सांगणार आहे हा धनप्राप्तीसाठी, घरात चहूबाजूने धन येण्यासाठी, आपली आर्थिक प्रगती जी आहे ही प्रगती सुधारण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जी काही गरिबी दरिद्रता आहे ही कुठेतरी संपण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि अखंड तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील. आता कुठला उपाय काय सगळंच पुढे व्यवस्थित सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा जो उपाय आहे हा शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री नऊच्या दरम्यान तुम्हाला करायचा आहे. सहाच्या पुढे नऊच्या तुम्ही कधीही केलात तरीही चालेल. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला तुमच्या देवघरात एक दिवा लावायचा आहे. जो आपण नित्य नियमाने रेग्युलर जो दिवा लावतोय तो दिवा वेगळा आणि हा जो आपण शुक्रवारचा दिवा लावणार आहात हा वेगळा. याच्यासाठी कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. थोडं तांदळाचं पीठ घ्या, त्यामध्ये थोडं पाणी घाला, कणिक चांगली मळून घ्या आणि त्याचा चौमुखी एक दिवा बनवा, ज्याला चार मुख असतील अशा पद्धतीचा. सगळ्यात पहिले आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मध्यभागी एक फुलवात घालायची आहे. गोल असणारी जी फुलवात असते बघा, तुम्ही घरच्या घरी कापसाचीही फुलवात करू शकता, फक्त मध्ये तिला थोडं पिळायचं, आपली गोल फुलवात तयार होते. या दिव्यामध्ये मध्यभागी फुलवात घालायची आहे आणि जी चार मुख बनवलेली आहे, जे आपण त्या दिव्याला चार टोकं, ज्या चार दिशा बनवलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला लाल किंवा कलाव्याची वात घालायची आहे. लाल पिवळा जो धागा असतो बघा कलावा, त्याची वात घातली तरी चालेल किंवा फक्त लाल धागा घेतात आणि त्याची वात घातली तरीही चालेल.
आता उपाय करायचा आहे पण ताई लाल धागा नाहीये तर तुम्ही कापसाच्या चार वाती करा आणि त्या कुंकवामध्ये मिक्स करा, जेणेकरून ह्या चारही वाती लाल होतील. ठीक आहे. यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे, नसेल तर तिळीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडे तांदूळ घालायचे आणि त्यावरती हा दिवा लावून हा बरोबर माता लक्ष्मीच्या समोर दिवा ठेवून द्यायचा आहे. आपलं इतकं करून झालं की त्याच्यानंतर पुढचा उपाय, याच्यासाठी हिरव्या रंगाचं किंवा लाल रंगाचं एक कापड घ्यायचं, छोटंसं वस्त्राचं तुकडं. यामध्ये ज्या वस्तू सांगते त्या वस्तू घालायच्या. सगळ्यात पहिले यामध्ये सात हिरव्या वेलच्या, ज्याला इलायच्या असं म्हणतो, सात हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत, सात अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत, अर्धा चुटकी याच्यामध्ये कुंकू घालायचं आहे, अर्धा चुटकी याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. ठीक आहे, अर्धा चुटकी म्हणजे अर्धा चमचाभर तुम्हाला याच्यामध्ये कुंकू आणि अर्धा चमचाभर याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला थोड्याशा एक किंचित तुम्हाला अक्षता, ज्याला आपण तांदूळ असं म्हणतो, ह्या तांदळाच्या दाणे घालायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर केशर असेल, लाल पिवळ्या रंगाचं जे केशर असतं त्याच्या चार पाच काड्या घाला, असतील तर घाला, नाही नसतील तर नाही घातल्या तरीही चालेल. ठीक आहे, पण असतील तर आवर्जून केशराच्या काड्या घाला. त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये एक कुबेर यंत्र ठेवायचे. छोटं कुबेर यंत्र येतं, कुठेही तुम्हाला भेटेल, पूजेचं साहित्य भेटतं, ति-, तिथं तिथेही तुम्हाला हे सहज मिळेल. आता मीही तिथूनच आणलेलं आहे. कुबेर यंत्र तुमच्याकडे नसेल किंवा नाही शक्य, तुम्ही माता लक्ष्मीचा सिक्का घ्या, तोही नाही भेटला तर मग तुम्ही आपल्या घरामध्येच एक किंवा दोन रुपयाचं जे नाणं असतं व्यवस्थित स्वच्छ, हे नाणं तुम्ही त्याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. ठीक आहे, हे जे नाणं किंवा जे यंत्र घेतलेलं आहे ते तुम्हाला त्या कापडावरती घालायचे. त्यानंतर या कापडाला, समजा या कापडामध्ये मी सगळ्या वस्तू ठेवून दिल्या की त्यानंतर या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे आणि ही तुम्हाला कुबेर पोटली बनवायची आहे. आता बनवलेली ही कुबेर पोटली जी आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची. आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्यानंतर कुबेर दैवतांचा जो मंत्र आहे हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. बघा, कुबेर दैवतांचा जो मंत्र आहे तो नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. नित्यसेवे नित्यसेवेच्या पुस्तकात सहज मिळेल, यूट्यूब गुगलवरतीही तुम्हाला सहज मिळेल. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर थर्टी सिक्स म्हणजे छत्तीस पान छत्तीस पेज नंबर जे आहे त्याच्यावरती तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. समजा ज्यांना काही अवेलेबलच नसेल की ते आमच्याकडे नाही आहे, तर मी सांगतीये तर तो तुम्ही व्यवस्थित एखाद्या कागदावरती लिहून घ्या आणि या पद्धतीने हा मंत्र बरोबर एकशे आठ वेळा म्हणा. आता समजा ही पोटली मी हातात घेतलेली आहे, पोटली हातात घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. पुन्हा एका, ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ह्री श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. अत्यंत साधा मंत्र आहे. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. पुन्हा एकदा सांगते, व्यवस्थित ऐका किंवा लिहून घ्या. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्री ओम श्री श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. एकशे आठ वेळा हा कुबेर मंत्र म्हणून झाला की त्यानंतर ही कुबेर पोटली देवघरातील माता लक्ष्मीच्या चरणांना लावायची किंवा लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची. आणि हा पंचमुखी, आपण चौमुखी दिवा लावलेला आहे पण मध्यभागी आपण फुलवात घातलेली आहे, म्हणजे हा या दिव्यात पाच वाती झाल्या. हा पंचमुखी दिवा शुक्रवारची रात्र रात्रभर देवघरात पेटताच ठेवायचा आणि ही जी पोटली आहे ही पोटली ही माता लक्ष्मीच्या जवळ ठेवून द्यायची. बघा, <clears throat> माता लक्ष्मीच्या जवळ ही पोटली अर्पण करून झाली की त्यानंतर एक छोटंसं प्लेट, ताम्हण किंवा आरतीचं जे ताट असतं ते घ्यायचं आणि त्यामध्ये हा पंचमुखी दिवा काढून घ्यायचा. जो आपण देवघरात पंचमुखी दिवा लावलेला आहे तो काढून घ्यायचा त्या आरतीच्या ताटामध्ये आणि माता लक्ष्मीला तो ओवाळायचा. आणि जी कुबेर पोटली बनवलेली आहे तिलाही हा तिलाही हा जो पंचमुखी दिवा आहे तो औक्षणाने ओवाळायचा. तुम्ही माता लक्ष्मीची आरतीही म्हटली तरीही चालेल, औक्षण करत असताना ओवाळत असताना माता लक्ष्मीची आरती म्हटली तरीही चालेल. त्यानंतर मग हा जो दिवा आहे हा दिवा पुन्हा उचलायचा आणि देवघरामध्ये जिथे ठेवला होता तिथे ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी, आता आज हे सगळं केलं, उद्याच्या दिवशी काय करायचं तर <clears throat> हा जो दिवा तिथे आपण ठेवलेला होता तर दिवा दुसऱ्या दिवशी विझलेला असेल. दिवा जो आहे तो कुठल्याही गोमातेला खाऊ घाला किंवा एखादं मोठं झाड असेल त्याच्या खाली टाकून द्या. दिव्याखाली घातलेल्या ज्या तांदळा तांदूळ होते, ज्या अक्षदा होते त्या पशुपक्ष्यांना खाऊ घाला. आणि जी कुबेर पोटली आपण तयार केलेली आहे ही मात्र आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. शुक्रवारी केलेला हा जो उपाय आहे, शनिवारच्या दिवशी कुबेर पोटली तिजोरीत ठेवायची आहे आणि या शनिवारपासून कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी तुम्हाला ही कुबेर पोटली आपल्या तिजोरीतच ठेवायची आहे. हलवायची नाही, काढायची नाही, काहीही करायचं नाही, पूजा अर्चा काहीच नाही. फक्त शुक्रवारी अभिमंत्रित केलेली कुबेर पोटली एक्केचाळीस दिवस तिजोरीत ठेवा. तुमच्या आयुष्यात अडलेला तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या मार्गाने परत येईल. रुसलेली लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये प्रसन्न राहील. तुमच्या घरामध्ये असणारी जी दरिद्रता आहे ती कुठेतरी समाप्त होईल, घरात बरकत येईल आणि तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण होतील. एक्केचाळीस दिवसानंतर जर वाटलं तर पुढेही तुम्ही ही पोटली सोबत ठेवू शकतात किंवा एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ही कुबेर पोटली जी आहे ती तुम्ही खोलू शकता. त्यामध्ये घातलेला सिक्का किंवा जे काही असेल ते तुम्ही तिजोरीत किंवा देवघरात ठेवा आणि त्यामध्ये घातलेल्या वेलच्या, लवंग हे जे साहित्य आहे तर हे तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडा किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्याच्या खाली तुम्ही टाकून देऊ शकतात. हा उपाय तुमच्या आयुष्यामध्ये धनाला आकर्षित करेल, लक्ष्मीला प्रसन्न करेल, अखंड तुमच्या घरात कुबेरांचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त करेल. बघा, माता लक्ष्मी जिला धनाची लक्ष्मी किंवा जिला आपण धन दैवत असं म्हणतो, असं जरी असलं तरी या संपूर्ण पृथ्वी तलावरती जेवढी संपत्ती आहे, जेवढं सोनं आहे, जेवढा पैसा आहे, त्याचा खजिनदार खजिनदार जे आहे ते कोणाला म्हटलं जातं तर ते म्हणजे कुबेर दैवत. जेव्हा आपण यांची सेवा आराधना करतो तेव्हा कुबेर दैवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ज्याच्या आयुष्यात कुबेर दैवतांचा आशीर्वाद प्राप्त असतो त्याच्या आयुष्यात त्याला धन कधीही कमी पडत नाही. शुक्रवारचा हा उपाय कुबेर दैवतांचा हा खास उपाय आहे जो धनप्राप्तीसाठी आणि इच्छाप्राप्तीसाठी विशेष आहे.